नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये शाकीर भाईचा सम्राट मित्रांनो नक्की गटाला काय झालं नाही, कोणत्या गटात पाहिला तर मित्रांनो तुम्ही खालची व्हिडिओ बघत असताल मित्रांनो, गट क्रमांक एकोणीसमध्ये मित्रांनो पाहिला आणि त्याच्याबरोबर नंतर होता ना सम्राट बरं मित्रांनो तो पण टॉपचा होता. तसे मित्रांनो निकाल रेषा पुढे ना तसे मित्रांनो इतकं स्पीड लावलेलं सम्राटनी आणि त्याच्याबरोबर होता तो नंदिनी, इतकं स्पीड होतं आणि आज नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं. पण मात्र मित्रांनो तसे पुढे येईल तसे मित्रांनो दुसऱ्या तासात मित्रांनो गाडी केली आणि आज आपल्या सम्राटची मित्रांनो गटाला हार झाली. नक्कीच आज काहीतरी केलं असतं. तब्बल मित्रांनो तुम्हाला माहिती आहे जवळजवळ दोन अडीच लाखाच्या चिठ्ठ्या टाकल्यात आणि आज सम्राटच्या मित्रांनो सम्राट मित्रांनो चांगला पाहायला सम्राट आणि आज नक्कीच सम्राटने काहीतरी केलं असतं. तुम्ही खालचं व्हिडिओ बघितलं असेल काय स्पीड लागलेलं आणि टॉपचं स्पीड मात्र आज आपल्याला बघायला भेटलेलं. आणि तुम्हाला माहिती आहे शाकीर यांच्या मित्रांनो टॉपची टॉपची नंदी आहेत आणि आज मित्रांनो सम्राट आपल्याला बघायला भेटला आणि टॉपचं स्पीड आज नक्कीच लागलेलं मित्रांनो ह्या जवळ मित्रांनो नंदीला आणि आज नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं, कारण की आज टू व्हीलर तर नक्कीच मित्रांनो नेली असती, पण आज नशिबाने साथ दिली नाही. आणि तुम्ही खालचा व्हिडिओ पण बघितला असेल काय स्पीड लागलं, तसे पुढं गाडी आली ना इतकं स्पीड लागलेलं गाडीला जवळजवळ मित्रांनो मला वाटतं एका टांगेनी अंतर काढले असेल, आ, काढलं असतं मित्रांनो लॉ म्हणजे लॉबी मित्रांनो बाहेर गेली नसते ना गाडी मित्रांनो, तासाच्या बाहेर गेली नसते ना गाडी, तर नक्कीच गाडीने मित्रांनो काहीतरी करून दाखवलं असतं आणि इतकं स्पीड लागलेलं. पण मात्र आज मित्रांनो नशिबाने पण साथ दिली नाही आणि आज मित्रांनो शाकीरभाई यांच्या सम्राटची मित्रांनो सम्राटचा मित्रांनो हार झाली सम्राटची. आणि आज नक्कीच बघूया नक्कीच आणि टॉप टॉप देत आपल्या माहिती तुम्हाला अनेक राहिलेले आहेत, पण आज सम्राटची मित्रांनो हार झाली सम्राटची. पण पुढच्या मैदानामध्ये पण नक्कीच सम्राटचे मित्रांनो सम्राट काहीतरी करेल आणि सम्राट पण चांगला पाहिलेला, पण नशिबाने साथ दिली नाही त्याच्यामुळे आज गटाला हार झाली. पण मात्र पुढच्या मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो सम्राट पण काहीतरी करेल. आणि आज तर मित्रांनो टू व्हीलर आपल्या सम्राटची मित्रांनो हुकली न्यायची, पण नशिबाचे मित्रांनो साथ द्यायला पाहिजे, नशिबाने पण साथ दिली नाही त्यामुळं आज मात्र कुठेतरी हार झाली. आणि आज टॉपचं स्पीड आपल्याला बघायला भेटायला गट क्रमांक एकोणीसमध्ये गाडी पाहिली आणि स्वतः मित्रांनो ड्रायव्हर ते शाकीर ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहेच आणि मात्र टॉपचं स्पीड लागलेलं, पण आज काही नशिबात असतो तुम्हाला माहिती आहे, नशिबात मित्रांनो नाही की आज आपल्या सम्राटच्या मित्रांनो हार झाली. पण जाऊ द्या मित्रांनो, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करेन, पण मात्र मित्रांनो आज गटाला हार झाली. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.